आहे किंवा
ही जी लढाई आहे, आमचे समाज बांधव जवळपास आमच्या अ, साठी जे लढले, त्यात आमच्याकडे आलेले आहे आमदार असतील, पुन्हा सक्षणाताई सलगर असतील, सर्व समाज बांधवांनी बळ किंवा काही नाही, आम्ही समाजाची लढा दिला.
सामान्य
सामान्य कुटुंबातून आहे. आज इथून उठलं की पाचशे रुपये हाजरीने, दोनशे रुपये हाजरीने काम करायला पोराला जावं लागणार आहे. सगळ्यांच्या परिस्थिती प्रकृतीमध्ये खूप अ, मोठी चिंताजनक झाली आहे.
चिंताजनक
सो आणि आठ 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 सात आठ सात किलो वजन कमी झालं.
वजन कमी झालं.
आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण ज्या उपोषणकर्त्याला ह्या केकत सारणीने समाज बांधवांनी जे आम्हाला सहकार्य केलं, विशेष आमच्या समाजाचे असतील, अ, इतर समाजाचे असतील, सर्वांनी आम्हाला जी मदत केली त्यांचा मुख्यतः मी आभारी आहे. आणि तुमच्या माध्यमातून समाजाला एकच नम्र विनंती करतो आणि आवाहन करतो, इथून पुढल्या लढाईला आपण सर्वांनी एकत्र येऊन फार मोठा लढा धरून आपल्याला आपल्या हक्काचे शांत गांधीगिरी मार्गात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या संविधानाला धरून त्या त्या मार्गाने आम्हाला आरक्षण मिळवूनच घेणार.
शांततेत आपला लढा चालूच ठेवायचा.
ती उपोषणाची इथली स्थगिती आहे, पण आम्ही पूर्ण आमच्या महाराष्ट्रातल्या समाज बांधवाला विनंती करतो की सर्वांनी एकत्र येऊन ते खिल्लारे परिवाराचं संभाजीनगरमधलं प्रमाणपत्र रद्द करावं आणि धनगर आरक्षणाचं एस टी अंमलबजावणीचं प्रमाणपत्र राज्य शासनाकडून घेतल्याशिवाय आपल्याला आता माघार घ्यायची आणि आपण एकत्र येऊन आणखी लढा लढू.
ठीक आहे, धन्यवाद सर. तर मित्रांनो, एकत्रितपणे चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि गावातील बांधवांनी किंवा गावकऱ्यांच्या आव्हानाला साथ देत किंवा त्यांच्या कळकळीच्या विनंतीमुळे हे तात्पुरतं उपोषण स्थगित होत आहे. एस न्यूज चॅनल आणि भारत न्यूज चॅनलतर्फे सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा,
विजय असो,
धनगर एकजुटीचा धनगर एकजुटीचा धनगर एकजुटीचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. धन्यवाद. दमाने उतरा पत्रकार. टाकीच्या तिसऱ्या मजल्यावर आज आपण उभा आहोत आणि खूप भीतीदायक वातावरण आहे. खाली सर्व खासदार, पोलीस व तहसीलदार साहेब आलेले आहेत. या ठिकाणी अशा बाजा ठेवून उपोषण सुरू आहे आणि विविध जीव धोक्यात घालून कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. काल मानेवाडी या ठिकाणाहून समाज बांधवांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा हे सध्या बोलत आहेत. आपण खाली पाहू शकतात, खूप वरी येताना भीती वाटत आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन ही सध्या चर्चा सुरू आहे.
काय म्हणायचं?
केकत सारणी येथील उपोषण सोडण्यासाठी हे हायड्रा क्रेन आणलेला आहे आणि उपोषणकर्त्यांना खाली घेण्यासाठी खूप रिस्क आणि कठीण परिस्थिती आहे. चौथ्या मजल्यावर पाण्याची टाकी, केकत सारणी, तालुका केज. लाईटीची तार सुद्धा त्या ठिकाणी आहे, पण लाईट बंद केलेली आहे.
पंधरा पंधरा फुटाचे चार हे बार आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
अगं दे की पाणी, काय पाणी दिलंस का? पाणी दिलंस? पाणी झालं का? पाणी हात धुवून प्यायच्या पाण्यानं हात धुवून होता म्हणा.
एकच शब्द या ठिकाणी एकच शब्द देतो, ज्या ज्या वेळेस धनगर समाजावर कुठला बी अन्याय होईल त्या त्या वेळेस आनंद धायगुडे म्हणून एक शब्द देतो. पहिला वार आनंद आनंद धायगुडे घ्यायला तुमच्या सगळ्यांच्या पुढं असेल आणि थांबतो. जय मल्हार. एकदा घोषणा द्यायच्या. येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, आर असं कसं देत नाहीत बाळूमामाच्या नावानं.
बिरोबाच्या नावानं. धन्यवाद.